तेवढी तरी पात्रता कमवा की आपल्याला कोणीतरी. आणि कशासाठी रे? अटल बिहारी वाजपेयींची एक सुंदर कविता आहे ज्यामध्ये एक दृष्टांत आहे. एका जंगलाला आग लागलेली असते, हत्ती, सिंह, घोडे, लांडगे सगळे पळून जातात. एक छोटीशी चिमणी चोचीमध्ये पाणी घेऊन जंगलाची आग विझवायला निघते. विझेल विझेल, लोक हसतात, अक्कल आहे का म्हणतात तुला, जीव केवढा. लोक तर मलाही म्हणतात जीव केवढा, बोलती केवढी. लोक शांत कीर्तन केलं नियावळाट आहे, जरा हसून खेळून केलं नाचतीच नाचती, करू काय, तुमचं ऐकून कीर्तनच बंद करायला लागेल. आसमान में जितने सितारे हो उतनी भी अगर शत्रु हो, आपका बाल न बाका हो अगर हरी साथ हो. जर देव सोबत आहे ना, मागे पुढे उभा राहे संभाळीत आली आघात निवार आहे. फक्त नीतिमत्ता स्वच्छ असली पाहिजे आणि कष्ट असलं पाहिजे. उद्यमेन हि सिद्धंती कार्यानेन मनोरथ है, नाही सुप्तस्य सिंहस्य प्रविशंते मुखे मृगः. कष्ट न करता कुठलाच उद्योग मोठा होत नाही. सिंहाच्या तोंडात स्वतःहून हरिण जात नाही. नीतिमत्ता घाण ठेवून कधीच माणसाकडे प्रगती येत नाही. समजून घ्या, साधं साधं आहे. लोक म्हणले अक्कल आहे का तुला, केवढूसा जीव तुझा. मला माझ्या मैत्रिणी म्हणतात अक्कल आहे का तुला, अगं तुझं वय काय, कॉलेज लाईफ, जिने के हे 4 दिन बाकी हे बेकार दिन, मस्त एन्जॉय करायचं, स्टायलिश कपडे, ब्रँडेड कपडे, मेकअप बिकअप करायचा. ते दिलं सोडून डंगऱ्यागत कमर बांधते, इटल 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 इटलच करी ती. ही वय का तुझं इटल इटल करायचं का हो? असं असतं का कुठे? कोण ऐकतं चला. लोक म्हणले जीव केवढा तुझा, तुझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार आहे. चिमणी म्हणली खरं आहे दादा तुझं, तुझंच खरं आहे दादा, माझ्या चोचीतल्या पाण्यानं जंगलाची आग विझणार नाही, पण जेव्हा केव्हा जंगलाचा इतिहास लिहिला जाईल ना, तेव्हा माझं नाव आग लावणाऱ्यात नाही, आग विझवणाऱ्यात असेल. हे सगळ्यात जास्त महत्वाचं. आपलं नाव सप्ताह बंद पाडणाऱ्यात नाही, सप्ताह करणाऱ्यात असलं पाहिजे. कळलं त्यालाच कळलं महाराज. आपलं नाव लोकाला नावं ठेवण्यात नाही, लोकाला मोठं करणाऱ्यात असलं पाहिजे. कर्म जास्त महत्वाचं आहे. सत्य आहे की असत्य आहे हे जास्त महत्वाचं आहे. छोटं आहे की मोठं आहे. तुम्ही दान करताय महत्वाचं नाही, कुणाला करताय महत्वाचं आहे. तुम्ही दान सुद्धा प्रेस्टीज बघून करताय. ज्याला गरज नाही त्याला का देता रे? पंगत घालायची आणि बोलवायला माजलेली लोक बोलवायची, काय त्यांना गरज आहे का आपल्या पंक्तीची? मी तर म्हणते महाराज लोकांना सुद्धा लई म्हणतच जाऊ नका, चहाच घ्या, दुधाच घ्या, थोडं एक्स्ट्राच घ्या, ड्रायफ्रुट्सच घ्या, पाकिट घेतोय ती, काय कमी नाही त्याला. नाही तर खाल्लं मरण औरंगाबादला, नाही मी याला खबन बारशीला, त्याला कमी. पण साधा वारकरी ज्याचं धोतर फाटलंय, शर्ट मळालाय, त्याला गरज आहे, त्याला द्या. महाराजाला दिल्यापेक्षा जास्त पुण्य त्याला दिल्यावर भेटेल, हा विश्वास तुम्हाला व्यासपीठावर देते. सत्य वागा रे, खरं बघा आणि खरं वागा. गरज नाही तिथे दान करायचंच नाही. कशासाठी? मोठेपणासाठी. आणि कुणासाठी? या लोकांच्या मोठेपणासाठी. अरे ही लोक आहेत, रडून ऐकतात, हसून सांगतात. आता एवढा सुंदर कार्यक्रम वाघमोडे कुटुंबानं केला, अख्खं गाव चांगलं म्हणणार, पण दोन चार भावकीतले खौट बोलणारच.
खरं की खोटं? ती म्हणणारच दिखावा दुसरं काय, पैसा आहे कुठंतरी खर्चायचा. नाही, पैसा सगळ्याकडेच आहे हो, पण पैसा कुठे खर्चावा याची अक्कल सगळ्याला. आणि ज्याला पैसा कुठे खर्च करावा हे कळत नाही त्याची अवस्था शाहरुख खानच्या पोरासारखी होती. कळलं त्यालाच कळलं. जमानत भेटता भेटत नव्हती, कशी बशी भेटली. बापाकडे पैसा कमी होता का त्याच्या? योग्य ठिकाणी वापरता आला असता की. धन सुद्धा टिकवता आलं पाहिजे, आणि ज्याला टिकवता आलं ना तो कधी पुन्हा खाली येणार नाही. आज या कुटुंबाचे मानावे तेवढे आभार कमी आहे. आज ही परंपरा यांनी चालू केली आहे. तर कोण वाढदिवसाला कीर्तन ठेवतं रे? माझ्याऐवजी दुसरी एखादी पोरगी बोलवली असती, इथं बसाय जागा पुरली नसती. कळलं त्यालाच कळलं. लई नका विचार करू. पण कीर्तनच का माहीत आहे, ही जागा आहे, हा देश आहे, ही पवित्र भूमी आहे, जिथं लेकरांना नवे नवे मुलींना एवढी किंमत आहे की आज मुलीच्या वाढदिवसानिमित्त एवढा भव्य दिव्य सोहळा आयोजित केला. आणि पोरगी नाव काढते महाराज, म्हणून सांगते धन्य माता पिता. आणि मग नामदेवराय म्हणतात व्हावे तया कुळा. समजून घ्या, हे जनरेशन जर तुम्हाला टिकवायचं आहे, संस्कार पाहिजे. चूक लेकरांची नाही रे. तुम्ही कधीपर्यंत लेकरांना काय या पोरांना दोष देण्यात मजा आहे तुम्ही मला सांगा, इमानदारीनं सांगा. माय मावल्या, पहिल्या बाया किती गोड होत्या ग. दिवस उगवायच्या आधी घरातली लक्ष्मी उठायची, उठायची का नाही? आणि तुमच्या सुना होय का बाया का उठत्या त्या? सुना नाही लिकी बी सांगा, सुनाचंच लय कौतुक करी जाऊ नका. तुमच्या लिकी तरी काय पहाटे उठत्यात काय? कधी उठत्यात ग? दिवस उगवल्यावर. सासू सांगून सांगून मिली, अगं उठ, उजडलं उठ. ही जनावर तसंच कुणाच्या बापाचं ऐकत नाही महाराज. त्याला वाटतं आपल्या नवऱ्यानं आपल्याला हौसन आणली. एक तर बायकांना सगळ्यात जास्त इगो कशाचा आहे? सौंदर्य, एज्युकेशन, प्रेझेंटेबल राहते मी, काळजी आहे मला स्वतःच्या शरीराची, सुंदर दिसते मी, नवरा तालावर नाचतो माझ्या. काय गरज आहे सासूसासऱ्याची ऐकायची? अगं सासूसासऱ्यासाठी नाही ग, घरासाठी. चला सायंटिफिकली सांगते. सकाळी लवकर उठलात दादांनो, सकाळी लवकर उठलात, सूर्याची कवळी किरण शरीरावर पडली, व्हिटॅमिन डी मिळतं, जे पॉझिटिव्हिटी वाढवतं आणि दिवस एनर्जेटिक घालवायला मदत करतं. आध्यात्मिक सांगते, सकाळी लवकर उठलात, भगवंताचं नामचिंतन केलं, देव सोबत असल्याची फिलिंग येते, देवात सोबत असल्याची सक्षमता मिळते आणि प्रत्येक काम सुरळीत पार पडतं. म्हणून एक 25-30 वर्षापूर्वीचा काळ आठवा, एक माणूस दारात यायचा आणि तुम्हा आम्हाला सांगायचा, वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
वासुदेवाला वासुदेवाला सकाळच्या पारी
वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
वासुदेवाला रे वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
हरिनाम बोला तर हरिनाम बोला, हरिनाम बोला तर हरिनाम बोला.
हरिनाम बोला, हरिनाम बोला, हरिनाम बोला तर हरिनाम बोला.
तुम्ही टाळी तरी वाजवा. अरे वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
हे वासुदेवाला रे वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
हे वासुदेवाला रे वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
दान पावलं दादा दान पावलं, सुखाचं दुःखाचं दान पावलं, देवाच्या नामाचं दान पावलं, हरीच्या नामाचं दान पावलं, पापाचं पुण्याचं दान पावलं, दान पावलं, दान पावलं,
दान पावलं, दान पावलं,
दान पावलं, दान पावलं, दान पावलं दादा दान पावलं,
दान पावलं, दान पावलं, दान पावलं, दान पावलं.
अरे वासुदेव सांगतोय, वासुदेव सांगतोय खरं तुम्ही ऐका. अरे खोट्याच्या नोटा, अरे खोट्याच्या नोटा, अरे खोट्याच्या नोटा खऱ्याच्या कपाळी गोटा, खोट्याच्या नोटा खऱ्याच्या कपाळी गोटा. वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम
वासुदेवाला रे वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला.
हरिनाम बोला, आता तरी हरिनाम बोला. अरे हरिनाम बोला, श्याम्याची माय राम्याची माय. अरे वासुदेव सांगतोय थोडं तरी ऐका. सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी
वासुदेवाला हरिनाम बोला. वासुदेवाला रे वासुदेवाला,
वासुदेवाला. वासुदेवाला तर वासुदेवाला सकाळच्या पारी हरिनाम बोला. गाव जागविताली वासुदेवाची सारी, गाव जागविताली वासुदेवाची सारी, उठल्या नर नारी. अरे गाव जागविताली वासुदेवाची सारी, गाव जागविताली वासुदेवाची स्वारी,
जागवताली वासुदेवाची स्वारी, गाव जागवताली वासुदेवाची स्वारी.
गाव जागविताली वासुदेवाची स्वारी, गाव जागविताली वासुदेवाची स्वारी. काय गोड होतं महाराज, काय सुंदर अरुणोदय असेल तो. मी एवढं प्रेमानं सांगायले, पण मी जन्मल्यापासून मीच वासुदेव बघितला नाही, खरंच नाही. इमानदारीनं सांगा. म्हणजे आता तुम्ही काही एवढे मोठे नाही, लय झालं. आपल्या काळात वासुदेव होता होता का? माझ्या जमान्यात पाववाला आला आता पाववाला आला, पापाला बोलवा मम्मीला बोलवा. आमच्यात सकाळ सकाळी वासुदेव नव्हताच. आम्ही पाववाल्यावरची लेकरं, वासुदेववरची नाही दादा. ती परमार्थ करतोय तीच नशीब समजा. आणि तुम्ही आमच्याकडनं चांगलं वागण्याची अपेक्षा ठेवता, चुकतंय कुठं हे तरी बघा. पहिली माय लेकराला झोपी घालायची ना, तांगाई म्हणायची, काय सालस गोड आणि प्रेमळ असायची. निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला का बाई, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला का बाई, आज माझ्या पाडसाला, आज माझ्या पाडसाला झोप का येत नाही, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला का बाई, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला का बाई. ना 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 नरी नारी ना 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 ना. काय गोड आई म्हणते महाराज. गाय झोपली कोठ्यात घरट्यात चिबुताई. किती साधे किती गोड शब्द आहेत बघा, अर्थपूर्ण आहेत. गाय झोपली कोठ्यात घरट्यात चिबुताई, परसात वेलीवरी झोपल्या जाई जुई. मीठ पापण्या डोळ्यांच्या, मीठ पापण्या डोळ्यांच्या, गाती तुला मी अंगाई, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला का बाई, निंबोनीच्या झाडा मागे चंद्र झोपला का बाई. ना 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 नरी नारी ना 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 नरी नारी ना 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 ना. काय गोड होतं महाराज.
इतकं सुंदर, इतकं सालस. आजकालच्या आईला माझी तुझी रेशीम गाठण म्हणून उडू उडू झालं, यातनं सुटकाच नाही. ती अंगाय म्हणाय बसली का? काय सुंदर दिवस होते महाराज. अहो दिवस सोडा, अहो पहिली गाणी सुद्धा आठवा. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं, तुझ्या माझ्या लेकराला घर कुल नव. नव्या घरामंदी काय नवीन घडल, नव्या घरा संग समदय गळ होईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख येईल. दिस जातील दिस येतील, भोग सरल सुख. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा ठिणगी ठिणगी वाहू दे, लक्ष्मीच्या हातातली चवरी व्हावी वर खाली. इडा पिडा जाती दुरी, कृपा तुझी आम्हावरी सदा काळी राहू दे. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. ऐरणीच्या देवा विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा अभंगाला जोड टाळची पळ्याची, अभंगाला जोड टाळची पळ्याची. माबुलीत मूर्ती विठ्ठलाची, माबुलीत पाबुले चालती पंढरीची वाट. सुखी संसाराची, सुखी संसाराची सोडून गाठ, पाबुले चालती पंढरी. आकाशी झेप घेरे पाखरा, सोने सोन्याचा पिंजरा, सोने सोन्याचा
सोन्याचा पिंजरा.
फिरत्याचा का वरती देशी मातीला आकार. विठ्ठला तू वेडा कुंभार, विठ्ठला
तू वेडा
विठ्ठला यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, ओ यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
उभे
राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. अगं गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. अगं गोकुळ माझं गाव आहे, गावात माझं नाव. राधे चल, राधे चल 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 ग, राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून पाहू. राधे चल माझ्या गावाला जाऊ, सार गोकुळ फिरून रुतला बाई काटा या आडवाटा, नंदाचा कार्टा होता जोडीला, होता जोडीला म्हणून मी आले गोडीला, होता जोडीला म्हणून मी आले गोडीला.
पाहू.
कसा गोड बोलू निगा काटा काढिला ग बाई बाई बाई, रुतला बाई काटा. किती गोड आहे महाराज. रिमिक्स करायचं म्हणल्यावर काय बी जमतंय. किती गोड, किती समंजस आणि साधी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना. किती गोड होत. आजकालची गाणी ऐकली? चालू प्रेझेंट. काळी मैना दिसतेस तरुण, किती पॉझिटिव्ह आहे. 3.5चा स्वर आहे त्याला. होईल करोना जाशील मरण, धीर धीर धीर, लोक तुला टाकत्याल पुरून. किती विश्वास आहे महाराज गाण्यात. घे ग प्रेम करून, परमार्थानं काय पेटती वय तू. काय गाणी महाराज, कुठल्या शब्दकोशात जाऊन शब्द हुडकत यात, इतकं अवघड. आका तुकाराम गाता चालला तरी सापडायचं नाही. अगं बाय अगं बाय अगं बाय, पुढं काय? 15 दिवस झालं एक गाणं ऐकते, अजून अर्थ कळला नाही. बदाम बदाम कचा बदाम कवा पकायचा? आम्ही मसनात गेल्या. कळलं असं तरी म्हणा, कळू तर द्या रे, म्हणताय ते कळू तर द्या. काय भावना आहे त्याच्यात, फिलिंग्स आहेत, विश्वास आहे, धीर आहे, काय बरं चूक लेकराची नाही. इमानदारीनं सांगा माय मावल्या, लेकरू रडायला लागल्यावर तुम्ही त्याच्या हातात हरिपाठ देता होय ग? काय देता ग? अजून तोंड घेऊन मोबाईल म्हणता, कसं करू गो तुमचं? The woman is an ideal manager. म्हणजे it is correct ना की तुम्ही हे संस्कार लेकरांना देता?
तुमच्या मोबाईलचा परिणाम बघायचा का तुम्हाला? परिणाम. ताट बसा रे, ताट बसा, ताट परत ताट बसा रे, पुढचे साईडचे ताट बसा, ताट बसा फक्त स्ट्रेट. हां, माझ्याकडे बघा, लुक ॲट here. एखादा इंग्लिश मिडियमचा असेल तर धोबी का कुत्ता घर का ना घाट का. हां, नाही पटपट लक्ष द्या <clears throat> पोरींनो, तुम्ही पण लक्ष द्या, पटपट पटकन उत्तर द्यायचं सगळ्यांनी. काय चालू आहे? सॉरी, तुम्ही काय ऐकताय? Speak loudly. काय ऐकताय? काय ऐकताय? नशीब कीर्तन तरी म्हणले, दुसरं काही म्हणले नाही, त्यांना माहीत आहे चालू कीर्तन आहे. पण पटपट उत्तर द्या. या 2 महिन्यात गाजलेला पिक्चर ज्यामध्ये श्रीवल्ली गाणं होतं, पिक्चरचं नाव काही जनरल, काही जीके पोरांचा, what mind. पण पटपट, हे जरा नवीन झालं, जरा जुनं सांगा. गेल्या 4 वर्षात गाजलेला पिक्चर ज्यामध्ये झिंगाट गाणं होतं, पिक्चरचं नाव? सैराट मधल्या हिरोचं नाव, हिरोईनचं नाव? किती गुणाची आहेत महाराज, तुमचीच आहेत ना, तुमचीच आहेत ना? काय रत्न दिले बाई गावाला. अगं बाई माझा पिंट्या, किती गुणाची आहेत महाराज, काय जनरल नॉलेज आहे पोरांचं. आई हे एक इतका ट्रेंड झालाय, मलाही माहित नव्हतं, मला 2 दिवसापूर्वी कळालं महाराज. इन्स्टाला जे रील्स असतात ना, कुठल्याही गाण्यात हे घुशिवलंय. आता हे आवाज कोणाचा आहे कोणालाच माहिती नाही, तर काय सांगायचं आणि काय नाही, जाऊ दे मरू दे तिकडं महाराज. लोक काय उचलून कशात टाकतील याचा भरोसा. चला जागेवर या पटकन, पूर्ण पटपट. मी म्हणते त्याच्या पुढचं म्हणायचं, म्हणते त्याच्या, म्हणते त्याच्या. शांत गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? काय स्वर आहे महाराज पोरांचा. जेव्हा बघतीस तू माझ्याकडे, माझ्या मामाची ही पोरगी एक नंबर दिसते साडीवर. आपल्या बापाच्या गाडीचा हप्ता फिटू द्या, फिटलं की फिरव महाराज, जरा तटल्यात रे, तटल्यात तटल्यात, फिटलं की फिरवायचं महाराज. वो बुलाती है. ज्ञानोबारायांच्या हरिपाठातला चौथ्या क्रमांकाचा अभंग कुठला? ही लेकरं उघडी करून अंधारात ठोकाय पाहिजे. यांना बाबराव माहित आहे, आमदार माहित आहे, पण ज्ञानोबाराय चूक त्यांची नाही. भावे तया, हे समजून घ्या. शुद्ध बीजापोटी फळे, छत्रपती मासाहेबांच्याच पोटी जन्माला काय हवे? भोसलांचंच कुळ का, महाराष्ट्रच का, हिंदू धर्मच का? कारण आहे प्रारब्ध, कारण आहे कुळ. समजून घ्या. काय छत्रपती होते, काय मासाहेब होता महाराज. धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, धन्य धन्य थोराई शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा, मानाचा जिजाईला
मानाचा मानाचा जिजाईला, मुद्रा मानाचा मानाचा जिजाईला.
टाळ्या वाजवल्यावर उपकार होत्यात माझ्यावर बिन राजावर बी. ज्यांना छत्रपती शिवरायांचा स्वाभिमान आहे, हिंदू धर्माचा अभिमान आहे, असा प्रत्येक जण टाळ्या वाजवल. आणि एवढं बोलून सुद्धा जी दोन चार वाजवीत नाहीत त्यांना सांगते, जे भारतात जन्माला आलेत भारतात ते टाळ्या वाजवतील, आणि जी अवलाद पाकिस्तानात जन्माला आली ती जनवार टाळी वाजवणार नाही. वाजव. आहा! राजाचं गुणगान गायचंय माझ्या, सोपं नाहीये. टाळी कशासाठी वाजवायची? अरे आठवा, 350 वर्षापूर्वीचा काळ आठवा. डोळ्यात देखत तुमच्या आई बहिणींची आबरू लुटली आहे, मंदिराच्या मंदिर उद्ध्वस्त केली. काय एवढ्या थाटात बसताय? मान वर करायची हिंमत कुणाची नव्हती. आदिलशाही, निजामशाही, मुघलशाही, कुतुबशाही, दिल्लीचा बलवान मुघल बादशाह अकबर डोक्यावर थया थया नाचत होता. गाढवापेक्षा डुकरापेक्षा बेकार अवस्था माणसांची होती. स्वराज्य घडवायचं स्वप्न आहे माझ्या आई साहेबांचं. स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा. छत्रपतींचं वय वर्ष 5. गावात तमाशाचा तंबू आला. राजांनी विचारलं, आईसाहेब हे काय? 5 वर्षाच्या निरागस लेकराला माझी माय सांगतेय, बाय राजा राजा व्हायचंय तुम्हाला, बाय राजा राजा व्हायचंय तुम्हाला, बाया नाचवणारा नाही बाया वाचवणारा राजा व्हायचाय तुम्हाला. या कुळात जन्मालेले छत्रपती आहेत. छत्रपतींचा वय वर्ष 15. स्वराज्याचं बाळकडू मासाहेबांनी हातात दिलाय. पुण्याच्या नैऋत्येस असणाऱ्या रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची रक्त सांडून शपथ घेतली आहे. काय वय, मुठभर मावळेत हातात. बाजी मुरार बाजी तानाजी यसाजी सूर्याजी कोंडाजी फुलाजी फरजंद बहिर्जी मोरे घोरपडे मोहिते निंबाळकर कोपडे सुर्वे बांधलकर. काय होणार आहे एवढ्यांनी? अरे जिद्द आहे ना मोठी, पराकाष्ठा आहे. एक मावळा हजार मावळा इतका दम घेऊन चालतोय. वय वर्ष 17 आहे छत्रपतींचं. काय कळतं 17व्या वर्षी? माझ्या राजानं पहिला किल्ला जिंकलाय वयाच्या 17व्या वर्षी तोरणा. खंबीरपणे आई पाठीशी उभा आहे.
भ्याड पळून पळून जाणारा पोरगा तिने जन्माला घातला नाही. वाघासारखा एकट्यात खोड्या करणारा नाही, समाजाला जगावणारा पोरगा जन्माला घातला. कधीतरी इतिहास ऐका. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता होवाली. होती मुघलांची सत्ता त्यावेळी, दीन दुबळ्यांना नव्हता होवाली. होती जिजाईला खंत, झाला शिवपात संत. होती जिजाईला खंत, झाला शिवबात संताच पूजित महाराष्ट्र सारा. काही काही माणसं म्हणते लयच उतू येते ग.